त्यानंतर एक महत्त्वाची अपडेट आपण सविस्तर पाहूया. sangli मध्ये एसटीच्या धडकेत एक महिला जागीच ठार झाली आहे. आकाशवाणीजवळ एसटीतून खाली उतरल्यानंतर पाण्याचा खड्डा चुकवून पुढे जाताना पाठीमागून आलेल्या एसटीनं महिलेला चिरडले. रात्री झालेल्या अपघातामध्ये sheetal prakash amre यांचा मृत्यू झालाय. खड्डा चुकवताना दुसऱ्या एका एसटीची त्या महिलेला धडक बसली आणि त्यामध्ये तिचा जागीच मृत्यू झालाय. मागून येणाऱ्या एसटीनं महिलेला चिरडलेला आहे. आकाशवाणीजवळ एसटीतून खाली उतरल्यानंतर पाण्याचा खड्डा चुकवून पुढे जाताना पाठीमागून आलेल्या एसटीनं महिलेला चिरडले आणि रात्री झालेल्या या अपघातामध्ये sheetal prakash amre यांचा मृत्यू झालाय. काल रात्री हा अपघात झालेला आहे. kuldeep mane आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट देतील. कुलदीप, नेमकं काय घडलं?
pradnya, काल तर एक तर दुपारपासून मोठ्या प्रमाणावरती पाऊस sangli शहरामध्ये झाला होता आणि ज्या पद्धतीने रस्त्यांची अवस्था महापालिका क्षेत्रामध्ये आहे, अनेक ठिकाणी रस्त्यावरती, प्रमुख रस्त्यावरती खड्डे आहेत आणि त्यामुळेच अनेक रस्त्यावरील खड्ड्यामध्ये पाणी साचून होतं आणि अशामध्येच ही दुर्घटना घडली आहे. कोल्हापूरहून ही महिला आकाशवाणीजवळ उतरल्यानंतर पाण्यात जे काही खड्डे आहेत त्या खड्ड्यातून न जाता एका बाजूने जात असताना नेमकी ज्या बसमधून त्या उतरल्या त्या बसचीच या महिला धडक बसलेली आणि या धडकेमध्ये त्या बसच्या चाकाखाली त्या आल्या आणि त्यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. तर या सर्व ज्या घटना आहेत त्या अत्यंत दुर्दैवी आणि फक्त रस्त्यांची खराब अवस्था आणि या अशा परिस्थितीमध्ये मुसळधार पाऊस आणि त्यामुळे या मुसळधार पावसामुळे रस्त्यावरील खड्ड्यामध्ये साचणारं पाणी अशा पद्धतीच्या घटना करतात अनेक दुचाकीचे अपघात देखील यामध्ये या घटनांच्या मध्ये वाढताना दिसून येत आहेत. तर अशा पद्धतीची दुर्दैवी घटना sangli मध्ये रात्री घडलेली आहे.
ठीक आहे कुलदीप, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.